श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार.
शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवंताची दिनचर्या. ब्राह्मे मुहूर्त उत्थाय वायुर्पस्पृश्य माधवः दध्यौ प्रसन्नकर्ण आत्मानं तमसः परम. भगवान गोपाल कृष्ण दररोज ब्राह्म मुहूर्तावर उठून हात पाय मुखमार्जन करून प्रसन्न अंतःकरणाने मायातीत आत्मस्वरूपाचे ध्यान करीत असत. एकं स्वयं ज्योतिरनन्यमव्ययं स्वसंस्थया नित्य निरस्तकल्मषं ब्रह्माख्यमस्त्योद्भवनाशहेतुभिः स्वशक्तिभिर्लक्षितभावनिर्वृत्तिम्. ते भगवान आत्मस्वरूप अखंड स्वयंप्रकाश निरुपाधिक आणि अविनाशी आहेत. ते स्वभावतःच अविद्यारहित आहेत. या जगाच्या उत्पत्ती, स्थिती आणि लयाला कारण असणाऱ्या त्या आत्म्याच्या शक्तींमुळेच त्याची सत्ता आणि आनंद याचा अनुभव येतो. त्यालाच तर ब्रह्म असं म्हणतात. नंतर सदाचरण तत्पर असे ते विधीपूर्वक निर्मळ आणि पवित्र पाण्याने स्नान करीत. मग स्वच्छ धोतर नेसून व उपरणे पांघरून संध्यावंदनादी कर्मे करीत. त्यानंतर हवन करून मौन धरून गायत्री मंत्राचा जप करीत. राजा, यानंतर ज्ञानी असे ते भगवान गोपाल कृष्ण सूर्योदयाच्या वेळी सूर्याचे उपस्थान करीत आणि आपल्या अंशस्वरूप असलेल्या देव, ऋषी, पितरांना उद्देशून तर्पण सुद्धा करीत. नंतर ज्येष्ठ व आदरणीय ब्राह्मणांची विधीपूर्वक पूजा करून त्यांना वस्त्र अलंकार देऊन दररोज प्रत्येकी एक एक बद्व 13,084 दुधाळ प्रथमच व्यालेल्या धेनुनां रुक्मशृंगीणां साध्वीनां मौक्तिकस्त्रजां पयस्विनीनां गृष्टीनां सवत्सानां सुवाससां. त्या दुधाळ, प्रथमच व्यालेल्या, वासरू असणाऱ्या शांत स्वभावाच्या गायी रेशमी वस्त्र, मृगचर्म आणि तीळ यांच्यासह दान करत. त्यावेळी त्यांना सुंदर वस्त्र आणि मोत्यांच्या माळा घातल्या जात. त्यांच्या शिंगांना सोने आणि खुरांना चांदी मढवलेली असे. अशा प्रकारे सर्व अलंकार मंडित गोदान भगवान गोपालकृष्ण नित्य करत असत. त्यानंतर आपल्याच विभूतिरूप असलेल्या गायी, ब्राह्मण, देवता, वडील माणसं, गुरुजन आणि सर्व प्राण्यांना प्रणाम करून मंगलमय वस्तूंना ते स्पर्श करीत असत. परीक्षिता, भगवंत जरी या मनुष्य लोकाचा अलंकार असले तरी सुद्धा ते आपली दिव्य वस्त्र, अलंकार, फुलांचे हार आणि चंदन आदी वस्तूंनी स्वतःला अलंकृत करीत असत. यानंतर तूप आणि आरशात आपले मुख ते पाहत असत. गाय, बैल, ब्राह्मण आणि देवता यांच्या नित्यदर्शनाचा त्यांचा नियम होता. राजा, पूर्वासी आणि अंतःपुरात राहणाऱ्या चारही वर्णांच्या लोकांच्या कामना पूर्ण केल्यानंतर आपल्या अन्य प्रजेची इच्छा पूर्ती करून त्यांना ते कायम संतुष्ट करीत असत आणि या सर्वांना प्रसन्न पाहून स्वतः आनंदी होत असत. फुलांच्या माळा, तांबूल, चंदन आदी वस्तूने ते अगोदर ब्राह्मणांना दान करून मग त्याचा उपभोग घेत, मग त्या आपल्या उपयोगात आणत. त्यानंतर स्वजन, मंत्री आणि राण्यांना या सगळ्या वस्तू ते वाटत असत. तोपर्यंत त्यांचा सारथी सुग्रीवादी घोडे जुंपलेल्या अत्यंत अद्भुत रथाला घेऊन येई आणि प्रणाम करून भगवंताच्या समोर उभा राही. यानंतर सात्यकी आणि उद्धवासह आपल्या हाताने सारथ्याचे हात पकडून सूर्य ज्याप्रमाणे उदयांचलावर आरूढ होतो त्याप्रमाणे भगवान रथावर आरूढ होत असत. त्यावेळेला अंतःपुरातील स्त्रिया लज्जा आणि प्रेमपूर्ण नजरेने त्यांच्याकडे पाहत आणि मोठ्या कष्टाने त्यांना निरोप देत. तेव्हा भगवान स्मित हास्य करून त्यांचे मन बरोबर घेऊन महालाच्या बाहेर पडत. राजा, त्यानंतर भगवान गोपालकृष्ण सर्व यादवांसह सुधर्वा नावाच्या सभेत प्रवेश करीत. जे लोक त्या सभेत बसत त्यांना तहान, भूक, शोकमोह आणि जरामृत्यू हे सहा विकार बाधा करत नसत. भगवान तिथे जाऊन जेव्हा श्रेष्ठ सिंहासनावर विराजमान होत तेव्हा त्यांच्या अंगकांतीने सर्व दिशा उजळून जात.
जसा आकाशात तारकांनी वेढलेला चंद्र अतिशय शोभून दिसतो, त्याचप्रमाणे श्रेष्ठ यदुवीरांच्या मध्ये यदुपती भगवान गोपालकृष्ण अत्यंत शोभायमान दिसत असत. राजा, सभेमध्ये विदूषक निरनिराळ्या प्रकारच्या हास्यविनोदांनी, नटाचार्य अभिनयांनी आणि नर्तकी कलापूर्ण नृत्यांनी अशा वेगवेगळ्या प्रकारे भगवंताची सेवा करत असत. त्यावेळेला मृदंग, वीणा, पखवाज, बासरी, झांज आणि शंख या वाद्यांच्या घोषात सूर, मागध आणि भाट हे नाचत, गात आणि भगवंताची स्तुती करत. एक दिवस एक नवीन मनुष्य आला. द्वारपालांनी भगवंतांना तो आल्याची सूचना देऊन त्याला सभागारात आणलं. त्या मनुष्याने भगवान श्रीकृष्णांना हात जोडून नमस्कार केला. स नमस्कृत्य कृष्णाय परेशाय कृतांजली राज्ञा मावेदयद्दुःखं जरासंध निरोधजम. त्या मनुष्याने भगवान गोपालकृष्णांना हात जोडून नमस्कार केला आणि त्या राजांचे दुःख सांगितले की जे 20,000 राजे जरासंधाच्या दिग्विजयाच्या वेळी त्याला शरण आले नव्हते, त्यांना जरासंधाने बळजबरीने कैद करून एका किल्ल्यामध्ये ठेवलेलं होतं. हे भगवन, कृष्ण कृष्णा प्रमेयात्मन प्रपन्न भयभंजन वयं त्वां शरणं यामो. हे भगवान गोपाल कृष्णा, आपले स्वरूप कुणालाही न कळणारे आहे. जे आपल्याला शरण येतात त्यांचे सर्व दुःख भय आपण नाहीशी करतात. हे प्रभो, आमची भेदबुद्धी नाहीशी झालेली नाही. आम्ही संसारामुळे भयभीत होऊन आपल्याला शरण आलो आहोत. आमचं रक्षण करा. राजा, तो दूत म्हणायला लागला, तो मनुष्य म्हणायला लागला, हे भगवन, बहुतेक लोक निषिद्ध कर्मे करण्यात गुंतलेले असतात. ते आपण सांगितलेली आपली उपासनारूप कल्याणकारी कर्म अजिबात करत नाहीत. जीवनासंबंधी अशा अभिलाषांमध्ये भ्रमाने भटकत असतात. जे बलवान असे आपण कालरूपाने त्यांची जीवनाची आशा तात्काळ धुळीला मिळवता, त्या कालरूपाला सुद्धा आम्ही नमस्कार करतो. हे जगदीश्वरा, अशा आपण जगामध्ये संतांचे रक्षण आणि दुष्टांना शासन करण्यासाठी लोके भवान जगदिन कलयावतीर्णः सद्रक्षणाय खलनिग्रहणाय चान्यः जगदीश्वर अशा आपण जगामध्ये संतांचे रक्षण आणि दुष्टांना शासन करण्यासाठी बलरामांसह अवतार घेतला आहे. असे असता हे प्रभो, एखादा राजा आपल्या आज्ञेविरुद्ध वागून आम्हाला दुःख देतो की आमचीच कर्म आम्हाला दुःख देत आहेत हे आम्हाला कळत नाहीये. हे प्रभो, राज्योपभोगाचे सुख विषयसाध्य असून स्वप्नाप्रमाणे क्षणभंगूर आहे. तरीही नेहमी भयग्रस्त अशा नाशवंत शरीराने आम्ही हे ओझे ओढतोच. तुमच्याच मायेमुळे अत्यंत दीनवाणे झालेले आम्ही निष्काम भक्तांना तुमच्यापासून मिळणारे आत्मसुख सोडून अकारण हे कष्ट भोगत असतो. हे भगवन, आपले चरण शरणागतांचे दुःख नाहीसे करणारे आहेत, म्हणून आपणच जरासंधरूप कर्मांच्या बंधनातून आम्हाला सोडवा. प्रभो, त्या एकट्याजवळ 10,000 हत्तींचं बळ आहे आणि जसा सिंह मेंढ्यांना जरबेत ठेवतो त्याप्रमाणे त्याने आम्हाला आपल्या वाड्यात बंदिस्त करून ठेवलंय. हे चक्रपाणी, आपण जरासंधाशी 18 वेळा युद्ध करून 17 वेळा त्याचा पराभव करून त्याला सोडून दिलं, परंतु एक वेळ त्याने आपल्यावर विजय प्राप्त केला. आपला पराक्रम अनंत आहे हे आम्ही जाणतो. असं असूनही साधारण माणसासारखे वागत आपण पराभूत झाल्याचा अभिनय केलात, परंतु यामुळे त्याची घमेंड वाढली आहे. कधीही जिंकले न जाणारे हे भगवन, आपली प्रजा असलेल्या आम्हाला तो त्रास देणार नाही असं काहीतरी करा. राजा, दूत म्हणाला, जरासंधाचे बंदी असलेले राजे आपल्या पायाशी शरण आलेले आहेत आणि ते आपले दर्शन घेऊ इच्छितात, तरी आपण त्या दीनांचे कल्याण करावे अशी माझी इच्छा आहे. शुकाचार्य म्हणतात, राजा, राजदूते ब्रुवत्तेवं देवर्षी परमद्युतिः. राजांचा दूत असे सांगत होता, तेवढ्यात सोनेरी जटा असलेले परमतेजस्वी देवर्षी नारद सूर्योदय व्हावा तसे तिथे येऊन पोहोचले. नारायण नारायण नारायण. तंदृष्ट्वा भगवान कृष्ण सर्वलोकेश्वरेश्वरः ववंद उत्थित शीर्ष्णा ससभ्य सानुगो मुदाय. ब्रह्मदेव आदी सर्व लोकपालांचे स्वामी भगवान गोपाल कृष्ण त्यांना पाहताच सभासद आणि सेवकांसह आनंदाने उठून उभे राहिले आणि मस्तक लवून त्यांना वंदन करू लागले. राजा, देवर्षी नारद जेव्हा आसनावर बसले तेव्हा भगवंतांनी त्यांची विधीपूर्वक पूजा केली आणि आपल्या श्रद्धेने त्यांना संतुष्ट करीत मधुर वाणीने ते म्हणाले, हे देवर्षी, सध्या तिन्ही लोकांचे कुशल आहे ना?
आपण तिन्ही लोकांमध्ये जात असता, यामुळे आम्हाला आपल्याकडून सर्वांची खुशाली समजते. ईश्वराने रचलेल्या तिन्ही लोकांमधील अशी कोणतीही घटना नाही की जी आपल्याला माहिती नाही. म्हणून आम्ही तुम्हाला विचारतो की पांडवांचे यावेळी काय चाललेले आहेत. राजा, भगवंतांनी अशा प्रकारे देवर्षी नारदांना प्रश्न विचारला आणि मग देवर्षी नारदांनी सध्या पांडवांकडे काय सुरू आहे, एकंदरीत चराचरामध्ये काय सुरू आहे, भगवंत तर सर्व दृष्टी सम पाहणारे, सगळ्यांना आपलं मानणारे आणि सर्व साक्षी आहेतच, पण देवर्षी नारदांनी त्यांना कशा प्रकारे अनेक प्रकारच्या वार्ता सांगितल्या आणि पुढे काय काय घटनाक्रम घडला उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.